आणि घटना काय घडली आणि किती वर्षाचं काय मुलगी होती माझं नाव सिद्धाराम सिद्धप्पा बसवराज नाटेकर मी त्या मुलीचा काका लागतोय आम्ही वर्षापासून आत्ता पंचवीस तीस वर्षापासून लक्षण जत्रेला जात होतो आमच्या जा आजी आजोबा राहते तेव्हापासून आम्ही जत्रेला गेलो गेल्यानंतर जत्रा वगैरे झालं जाऊन येताना वटकी वटकीवर आलो वटकी सुटलो वटकी सुटले की आ, एक पाच मिनिटांनी पाच मिनटाने याला टिकारी अजून एक तीन चार किलोमीटर होतं तिथं एकदम मुलग आमची मुलगी ते खिडकीपाशी बसली होती अन्न खायला मागले बिस्किट वगैरे बिस्किट देऊ वाटलो बिस्किट खायला लागले होती असं बिस्किट खायला लागली आणि साय खिडकीच्या साईडला बसली होती दगड मारले बंदूकने मारले मारल्यासारखं झालं आणि मी बाजूलाच बसलो होतो दगडाचा आकार दगडाचा आकार मोठं होता एवढा होता मुलीच्या कुठे मुलीच्या कानाच्या खाली, खाली। आणि तोंडात उलट्या झाले आणि कानातलं रगत आलं आणि आम्ही सर्व पाय वगैरे घासम घासी केला काय तर होईल बरं होईल म्हणून असं केलं तरी पण का आमची मुलगी का वाचली नाही असेंट्रल गवर्नमेंटच राहू ना एवढ एवढ पण अन्याय होऊन मला सांगा की प्रवास म्हणजे किती वाजताची घटना आहे साधारण बारा चौपन वगैरे हो झाले होते दुपारी बारा हा गाडीपूर टू रायपूर पॅसेंजर पॅसेंजर हा पण तुम्ही या संदर्भात पुढील तक्रार वगैरे काय दाखल केली आहे तिथं गेलतो टिकेकर वाडीला टिकेकर वाढलं गेल तर तिथं चेकिंग मास्टर मास्टर होते ते मास्टर झेंडा वगैरे देतात ना ते मास्टर तिथं गेलो गेल्यानंतर त्यांना बोलला तुम्ही या इथं बघा असं झालंय तुम्ही ये ना हा इथं आमची मुलगी असं झालंय तुम्ही काय ना म्हणत मन। म्हणल्यानंतर त्यांनी काय म्हणलंय तुम्ही जवळजव जवळपासच्या दवाखान्याला घेऊन जावा म्हटल्यानंतर आम्ही काय केलं त्यांनी झेंडा वगैरे मारतात ना था मास्टर त्यांनी येऊन फोटो वगैरे काढले व्हिडिओ वगैरे केले आणि ते आम्ही काय केलं त्या आमच्या मुलीला घेऊन रघोजी हॉस्पिटलला आलो तिथं आल्यानंतर आम्ही ते डॉक्टर आम वगैरे सर्व बघितले सर्व केलं तिथं जीव गेल ते, ते मृत घोषित केलं हॉस्पिटल हा तिथंच आम्ही तिथं आम्हाला काय आम्ही का डॉक्टर आहे का कसं आम्हाला माहित तिथं गेल्यानंतर त्यांनी सांगितलं किती वाजता त्यांनी सांगितलं कुठं त्या रघोजी हॉस्पिटलला एक एक झालं असेल मुलीचे चार वर्ष मालवाडी वगैरे जात होते आपला रुपाबा आणि वस्ती आमची मोठी आमची मोठी बहिणी पशी त्याने शाळेला आमची मोठी बहिणीच्या मुलगी तिने त्याच्या मुलगी ते ना इथंच त्याने राहायला होते